विविध हिंसक गुन्ह्यात सहभागी असलेल्या एका जहाल नक्षलवाद्याने चोवीस जुलै रोजी सिआरपीएफ आणि गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले. लच्चू करिया ताडो असे त्याचे नाव असून तो भामरागड दलममध्ये सक्रिय होता. त्याच्यावर दोन लाखांचे बक्षीस होते. दोन हजार बारा साली नक्षलवाद्यांच्या जनमिलिशिया सदस्य म्हणून सहभागी झालेला लच्चू ताडो हा नक्षलवाद्यांना विविध साहित्य पुरविणे, दारुगोळा सुरक्षित ठिकाणी लपवून ठेवणे, पोलिसांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे, रेकी करणे आदी कामे करावयाचा. दोन हजार तेवीसमध्ये त्याला बढती मिळून भामरागड दलम सदस्य म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर जाळपोळ, स्फोटके पुरवून ठेवणे यासारख्या दोन गुन्ह्यात त्याचा सक्रिय सहभाग होता. त्याच्यावर शासनाने दोन लाखांचे बक्षीस ठेवले होते. प्रवाहात आल्याने लच्चू याला पुनर्वसनासाठी केंद्र व राज्य सरकारकडून साडेचार लाख रुपये देण्यात येणार आहेत.